कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपये हमीभाव देऊन खरेदी करण्यात यावे, अशी मागणी बिरसा फायटर शिरपूर संघटनेने पंतप्रधान, कृषी मंत्री, सचिव कृषी आणि किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, कृषीमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे तहसीलदार शिरपूर यांच्यामार्फत निवेदन व कापूस देऊन मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की, दरवर्षी जिल्ह्यात कापूस या नगदी पिकाचे लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. पीक चांगले येऊन आर्थिक लाभ मिळावे या आशेने शेतकरी कापसाची लागवड करतो, परंतु सरकार योग्य हमीभाव देत नाही. व्यापारी अल्प दराने शेतमाल खरेदी करून शेतकऱ्यांची लूट करताना दिसून येत आहे. गरीब शेतकरी कर्ज काढून उसनवारीने पैसे घेऊन बी बियाणे, औषधे, खते, मजुरी, लागवड खर्च व दिवसरात्र काबाड कष्ट करून जेमतेम पीक पिकवतो आणि जेमतेम पिकवलेल्या पिकाला कवडी मोलाने खरेदी केली जाते. त्यामुळे केलेला खर्चही निघणे मुश्किल होत आहे. अनेक शेतकऱ्यांनी 3 ते 4 महिन्यांपासून घरात साठवलेला कापूस विकून टाकला आहे. तर अद्याप काही शेतकरी कापसाचे दर पुन्हा वाढतील या अपेक्षेनं कापूस घरातच ठेवून आहेत, परंतु आजही भाव जैसे थे असल्याने शेतकरी चिंतेत आहे. अगोदरच अनियमित पाऊस व अस्मानी संकटाने पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे होतात, मात्र नुकसान भरपाई मिळत नाही. यावर्षी उत्पादन जेमतेम आहे व शेतमालाला योग्य दर मिळत नसल्याने देशाचा पोशिंदा वाढती महागाईमुळे आर्थिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांनी जगायचे कसे? केंद्र व राज्य शासनाने कापसाला पाहिजे तेवढा भाव न दिल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. यंदा कमी पावसामुळे कापसाच्या उत्पादनाला मोठा फटका बसला आहे. केंद्र व राज्य सरकारद्वारा शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, पिकांना हमीभाव देऊ या वचनाचा विचार करून देशाचा पोशिंदा शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी कापूस पिकाला प्रति क्विंटल 15,000 रुपये हमीभाव देऊन खरेदी करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली. निवेदन देताना यांची उपस्थिती विलास पावरा, अध्यक्ष नाशिक विभाग, ज्ञानेश्वर मोरे, गाव शाखा अध्यक्ष, ईश्वर मोरे, तालुका अध्यक्ष, गेंद्या पावरा, सचिव, भोंग्या पावरा, शिवाजी पावरा, कैलास पावरा, संग्राम पावरा, शांतीलाल पावरा, जितू पावरा, विकास पावरा आदी उपस्थित होते.
आज आम्ही बिरसा फायटर्सचे संघटनेचे पदाधिकारी कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपये भाव द्यावा म्हणून माननीय तहसीलदार शिरपूर यांच्यामार्फत केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्याकडे मागणी केलेली आहे. वाढती महागाईचा जर विचार केला, प्रत्येक वस्तूंचे भाव आज खूप वाढलेले आहेत आणि शेतकरीचे जो माल पिकवतो त्या पिकाला अजिबात भाव देत नाही. त्यामुळे सगळं समान विचार करून शेतकऱ्यांना निदान कापसाला प्रति क्विंटल